मित्रांनो, आपला पुढचा घटक आहे व्योवर्धन प्रक्रिया. जागतिक विचार. कधी तुम्ही विचार केला आहे का की भारतात आणि इतर देशांत वृद्धांकडे पाहण्याची दृष्टी इतकी वेगळी का असते? चला तर मग या विषयावर चर्चा करूया. एक वार्धक्याचा इतिहास. वार्धक्याकडे पाहण्याची दृष्टी काळानुसार बदलत गेली आहे. प्राचीन भारतात आश्रम व्यवस्था होती. त्यात वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम हे जीवनातील शेवटचे टप्पे मानले जात. वृद्ध व्यक्तींनी सांसारिक मोहातून निवृत्त होऊन आत्मज्ञान व चिंतन करावे, असे सांगितले गेले. आफ्रिकन आदिवासी समाजात वृद्ध व्यक्तींना ज्ञानकोश मानले जाते. जमातीतील महत्त्वाचे निर्णय घेताना त्यांचे मत अंतिम मानले जाते. आधुनिक काळात औद्योगिकरणामुळे एकत्र कुटुंब पद्धत कमी झाली. त्यामुळे वृद्धांना मुलांच्या सहवासाऐवजी वृद्धाश्रम किंवा निवृत्तीनंतरचे गृहे यांचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे आपण पाहतो की वृद्धत्वाचा इतिहास हा केवळ जैविक नव्हे तर सांस्कृतिक व सामाजिक आहे. दोन वृद्धत्वासंबंधी प्रतिक्रिया. वृद्धत्वाबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात. सकारात्मक प्रतिक्रिया. महात्मा गांधी, नेल्सन मंडेला किंवा आपले अटल बिहारी वाजपेयी यांनी वृद्धत्वातसुद्धा समाजसेवा, विचार व लेखन यात सक्रियता दाखवली. त्यांनी वृद्धत्वाला एक सर्जनशील संधी मानले. नकारात्मक प्रतिक्रिया. काही वृद्ध व्यक्तींना निवृत्ती नोकरीतील महत्त्व कमी झाल्यासारखे वाटते. त्यामुळे निराशा, एकटेपणा, नैराश्य निर्माण होऊ शकते. समाजाने जर वृद्धांना प्रोत्साहन दिले, तर त्यांचा अनुभव समाजासाठी उपयोगी ठरतो. तीन जीवशास्त्रीय वय. जैविक वय हे शारीरिक क्षमतेवर अवलंबून असते. उदा. एक ऐंशी वर्षांचा शेतकरी रोज शेतात काम करत असेल, तर त्याची शारीरिक ताकद पन्नाशीतील एखाद्या निष्क्रिय व्यक्तीपेक्षा जास्त असू शकते. शास्त्रज्ञांच्या मते, नियमित योग, व्यायाम, संतुलित आहार घेतल्यास जैविक वृद्धत्व उशिरा येते. म्हणूनच वय हे फक्त आकडा आहे, असे म्हटले जाते. चार अपेक्षित वय. अपेक्षित वय, लाईफ एक्सपेक्टन्सी, हा समाजाच्या आरोग्य स्थितीचा महत्त्वाचा निर्देशक आहे. उदा. भारतात एकोणीसशे पन्नास मध्ये सरासरी आयुर्मान साधारण चाळीस वर्षे होते. आज आरोग्यसेवा सुधारल्यामुळे ते सत्तर वर्षांपेक्षा जास्त झाले आहे.
जपान जगातील सर्वाधिक आयुर्मान असलेला देश. तिथे लोकांचे सरासरी वय चौऱ्याऐंशी वर्षे आहे. कारण उत्तम आहार, आरोग्य सुविधा, सक्रिय जीवनशैली. त्यामुळे अपेक्षित वय वाढल्याने समाजात वृद्ध लोकसंख्या वाढते आणि सरकारसमोर आरोग्य, पेन्शन, वृद्धाश्रम या समस्यांचे आव्हान उभे राहते. पाच वार्धक्याबाबत इतर समाजातील विचार. विविध समाजात वृद्धत्वाविषयी वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. भारतीय संस्कृतीत माता पित्याः देवो भव असे सांगितले आहे. घरात वृद्ध व्यक्ती असल्यास तो आशीर्वाद मानला जातो. पाश्चात्य देशांत वृद्ध लोक स्वतंत्र राहणे पसंत करतात. निवृत्तीनंतर प्रवास, छंद जोपासणे, समाजकार्यात सक्रिय राहणे याला महत्त्व देतात. उदा. अमेरिकेत सिनियर सिटीझन क्लब्स आहेत, जिथे वृद्ध व्यक्ती एकत्र येऊन वेळ घालवतात. यावरून दिसते की समाजाचा दृष्टिकोन वृद्धांच्या जीवनमानावर थेट परिणाम करतो. एकंदरीत या उदाहरणांमुळे लक्षात येते की वृद्धत्व ही फक्त जैविक प्रक्रिया नसून ती सांस्कृतिक, सामाजिक आणि मानसिक अनुभवाची समृद्ध परंपरा आहे. हा होता घटक व्योवर्धन प्रक्रिया. जागतिक विचार. जगातील वेगवेगळ्या देशांचा अनुभव पाहून आपल्याला स्वतःच्या समाजाकडेही नवी दृष्टी मिळते. तुम्हाला कोणत्या देशाची दृष्टी अधिक योग्य वाटते? आम्हाला नक्की कळवा.